आपल्या मुला मुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत- उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधी विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय, नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर शिंगोटे रोड. संपर्क नव्याण्णव बावीस एकेचाळीस पंचावन्न अडुसष्ट, एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चारशे बावीस.
लहामटे साहेबांचा सकाळीच मला फोन आला होता.
अच्छा.
लहामटे साहेबांना आम्ही विनंती केली होती का साहेब, पाणी आम्हाला आमच्या जांभूत भागापर्यंत पुढे येऊन द्या. तर त्यांनी शिंदोडी त्यांनी मला असं सांगितलं का आबाळवाडीच्या पुढे ओव्हरफ्लो होऊन पाणी गेलेलं आहे, त्यानंतर आपण इथे बंद केलंय. तरी मी त्यांना विनंती केली का साहेब, एक तुम्ही माणुसकी या नात्याने आमच्या भागातील शेतकऱ्यांचा विचार करा आणि पाणी येऊन द्यावं. परंतु आता त्यांनी रात्रीच चा पाणी बंद केलंय असं समजलंय. खरं तर यामध्ये संगमनेरचे लोकप्रतिनिधी यापूर्वीचे जे होते हे त्यांचं अपयश आहे, त्यांचं पाप आहे असं मी म्हणत. दोन हजार नऊ साली पिंपळगाव खांड धरणाची कॅबिनेट मान्यता आल्यानंतर पुढं इतके वर्ष गेले, यामध्ये त्या आपल्या मतदारसंघातील ते लोकप्रतिनिधी असताना मतदारसंघातील गावांचा लाभ क्षेत्रात समावेश करू नाही शकलं, हे एक पाप त्यांचं आहे. मी सांगितलेलं आहे का साकूर पठार भागाचा पाण्याचा प्रश्न मी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, तो लवकर सोडवणार. फक्त आता ह्या रोटेशन पुरता विषय नाही बोललेलो मी, मी भविष्यात हा पाणी प्रश्न सोडवणार आहे. त्यासाठी आता याच्यामध्ये जे काही कायदेशीर अडचणी होत्या त्या अडचणीतून पुढे जाऊन भविष्यकाळात सिंदोडीपर्यंत पाणी कसं देता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील. या संदर्भात मी जलसंपदा मंत्री विखे पाटलांशी सुद्धा चर्चा करणार आहे व भविष्यात आपल्याला या पाण्यावरती सुद्धा कसा आपला अधिकार राहील याची काळजी घेतला जाईल.
लवकरच अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात काही मुद्दे मांडणार का या पाणी प्रश्नावर? उपसा जलसिंचन आपण अ,
त्यामुळे निश्चितच उपसा सिंचनचे असेल किंवा पाण्याचे इतर कशा पद्धतीने पाण्याचा प्रश्न सोडवता येईल याबाबत आमच्या स्तरावरती सूचना अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. लवकरच त्याचा आपल्याला दिसून येईल.